एक आईवर गेला, एक बापावर गेला, एक आईवर गेला, एक बापावर गेला, वाटणीच्या टायमाला लेक बायकोवर गेला. ही एक मार्मिक कविता आहे माझी आणि त्यातल्या ह्या पहिल्या ओळी आहेत. सगळ्याच घरात असं होत नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी होतं. जालना जिल्ह्यातली एक पंधरा दिवसापूर्वीची घटना आहे. एका ऐंशी वर्षीय आईचा पोलीस स्टेशनमध्ये जबाब नोंदवण्याचं काम चालू आहे आणि त्याच्या मागचं कारण आहे, त्या बिचारीचा नवरा दोन महिन्यांपूर्वी वारला. तिची दहा एकर एकतीस गुंठे जमीन जी होती, ती जमीन तिच्या सख्या चार पोरांनी समान वाटून घेतली आणि फक्त कोरडवाहू एकतीस गुंठे जमीन तिच्या नावावर केली. ही चार पोरं वेगळी राहायला लागली, आईला वेगळं ठेवलं. खरं तर तिचा नवरा, त्या पोरांचा बाप त्या जगातून निघून गेल्यानंतर तिला मायेचा आधार पाहिजे होता. ह्या थकल्या खोडाला मायेचा आधार देण्यासाठी ती चार पोरं होती, परंतु त्यांनी आईला झिडकारलं आणि फक्त एकतीस गुंठे जमीन त्यांच्या नावावर ठेवली. आणि शिवाय ती एकतीस गुंठे जमीन सुद्धा हीच मुलं कसायला लागली. त्यावेळेस आईनं विचारलं, का रे बाबा, तुमची तुम्हाला बाकीची दहा एकर दिली ना, ते एकतीस गुंठे माझ्या पोटाला राहू द्या. तर त्यातलं थोरगं पोरगं त्या आईवर धावून आलो. तर ती आई म्हणाली, बाबा तुम्ही तू तुम्ही चौघही मला सांभाळत नाही, किमान माझी एकतीस गुंठे जमीन माझ्याकडे राहू द्या ना, माझ्या पोटासाठी राहू द्या ना, मी जगू तरी कसं? मी कुणाला ती खंडाने देईल, अर्धलीन देईल आणि मी मी त्याच्यावर जगेल. पण तरी सुद्धा त्या पोरांनी ऐकलं नाही आणि आईला अक्षरशः गचांडलो. लाज वाटली पाहिजे, ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस उदरात वाढवलं, कळणा कोंडा केला, जीवाचा आटापिटा केला आणि ह्या चार लेकरांना वाढवलं, मोठं केलं, नोकरीला लावलं. आणि ज्या दिवशी तिचा नवरा ह्या जगातून गेला त्यावेळेस त्या मुलांनी तिला सांभाळण्यास नकार दिला. नुसता सांभाळण्यास नकार नाही दिला, तर तिच्या हक्काची एकतीस गुंठे जमीन सुद्धा लुबाडण्याचा प्रयत्न केला. मी म्हणतो, अशी करंटी कार्टी जन्माला येण्याआधी मेलेली बरी, कारण त्यांना आईची माया कळत नाही, त्यांना बापाचं प्रेम कळत नाही, आईचे उपकार कळत नाही, आईचं समर्पण कळत नाही, आईचा त्याग कळत नाही. अशी लेकरं जन्मून सुद्धा काय फायदा? आणि एक लक्षात ठेवा, त्या आईचा तळतळाट ह्या चार पोरांना जो लागणार आहे आणि त्यांच्या घरातलं जे वातावरण आहे, त्या चार पोरांची मुलं म्हणजे त्या आजीचे नातेवाईक जरूर बघतायत आणि पुढं जाऊन त्या चारही पोरांवर ते नातू नक्कीच सूड उगवणार आहे. कारण तुम्ही आज जे पेराल तेच येत्या काळात उगवणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काहीच उगवू शकत नाही. बाजरी पेरली तर बाजरी उगवणार आहे, ज्वारी पेरली तर ज्वारी उगवणार आहे, प्रेम पेरलं तर प्रेम उगवणार आहे, माया पेरली तर माया उगवणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, हे एक उदाहरण आहे आपल्यासाठी. जे जे आपल्या आईवडिलांना त्रास देत असतील, अंतर देत असतील, त्यांच्या संपत्तीत वाटेकरी झाले असतील, तरी आईवडिलांना सांभाळत नसतील, त्यांनी अजूनही सुधरा. कारण लक्षात ठेवा, बाप झाल्याशिवाय आणि बाप गेल्याशिवाय, आई झाल्याशिवाय आणि आई गेल्याशिवाय आई कळत नाही, बाप कळत नाही. त्यामुळं हात जोडून विनंती आहे, एवढं कृतज्ञ नका होऊ. कारण जगात तुम्हाला सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी विकत घ्याव्या लागतात, पण आई बाप हे दोन असे महत्त्वाचे आणि मोठे देव आहेत, ते तुम्हाला मोफत मिळतात, कुठलेही पैसे न देता मिळतात. त्याच्यामुळं त्याची किंमत माणसांना वाटत नाही, समाजाला वाटत नाही, पण ती किंमत ज्याला कळते त्याला खरा देव भेटतो, नाहीतर हे जगणं फोल ठरतं. मंडळी, आई आहे तर सगळे. काळजीपूर्वक लक्ष द्या, घरं सावरा, कारण तुम्ही जे घरात संस्कार करणार आहेत तेच तुमच्या मुलांना मिळणार आहेत आणि त्याच पद्धतीने तुमची मुलं तुम्हाला म्हातारपणात जपणार आहेत किंवा सांभाळणार आहेत. हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे.